मराठा संघर्ष योद्धा, महाराष्ट्रातील सहा कोटी मराठ्यांचं काळीज, संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सकल मराठा होणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला उपक्रम म्हणजे मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या तब्येतीत सुधारणा व्हावी व त्यांना दीर्घायुष्य मिळावे यासाठी नवसाला पावणारा महादेव पिंपळगाव येथील शंभू महादेव त्या चरणी आपण जरांगे पाटील यांना उत्तम आरोग्य लाभो, दीर्घायुष्य लाभो यासाठी महाअभिषेक करणार आहोत. त्याचबरोबर जरांगे पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण महारक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. नांदेड जिल्ह्यातील व परिसरातील सर्व लोकांनी या महारक्तदान शिबिराला भेट द्यावी अशी मी विनंती करतो. त्याचबरोबर आपण अन्नदानाचा सुद्धा वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. या अन्नदान वाटपामध्ये आपण खिचडीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. दीड क्विंटलची आपण या ठिकाणी खिचडी करणार आहोत. सर्व वाहतूक रहदारी करणारे, रस्त्याने जाणारे व सर्व समाज बांधव जे काही वाढदिवस साजरा करण्यासाठी येणार आहेत त्यांनी या सर्व गोष्टींचा लाभ घ्यावा. तसेच शालेय विद्यार्थ्यांसाठी आपण शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. आणि जरांगे पाटील यांच्या बेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी हजार पाचशे अशा प्रकारचं वृक्षारोपण नाही करणार आहोत, तर आपण फक्त बेचाळीस झाडं लावणार आहोत आणि बेचाळीस झाडांचं प्रत्येक झाडाचं पालकत्व प्रत्येक व्यक्तीला आपण या ठिकाणी दिलेलं आहे. तरी नांदेड जिल्हा व परिसरातील सर्व व्यक्तींनी महादेव पिंपळगाव सकल मराठा समाजतर्फे मी विनंती करतो की आपण महादेव पिंपळगाव येथे फाट्यावरती यावे. सर्व्हिस रोडवरती पोलीस प्रशासनाच्या परवानगीनुसार संघर्ष योद्धा माननीय जरांगे पाटील साहेब यांचा आपण वाढदिवस साजरा करणार आहोत. तरी सर्व नांदेड जिल्ह्यातील, अर्धापूर तालुक्यातील सर्व गावातील लोकांनी, समाज बांधवांनी या सर्व उपक्रमांचा लाभ घ्यावा. जय जवान.